रस्ता लवकरच वाहतूक कोंडी मुक्त होणार. वाघोली शिरूर उड्डाण पुलाच्या कामाचा लवकरच होणार शुभारंभ. मागील काही वर्षांपासून पुणे-नगर रस्ता वाहतूक कोंडीच्या विळख्यात अडकला आहे. यावर ठोस उपाययोजना राबवणे गरजेचे असल्याने वाघोली शिरूर दरम्यान मंजूर झालेल्या उड्डाण पुलाचे काम त्वरित सुरू करावे, अशी मागणी वडगाव शेरीचे आमदार बापूसाहेब पठारे यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची प्रत्यक्ष भेट घेऊन केली. नागपूर येथे सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनाच्या दरम्यान आमदार बापूसाहेब पठारे यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची प्रत्यक्ष भेट घेऊन आपल्या मतदारसंघातील वाहतूक कोंडी संबंधित परिस्थिती मांडली. गडकरी यांनीही या समस्येवर उपाययोजना राबवण्याबाबत सकारात्मकता दर्शवली. येत्या फेब्रुवारी महिन्यात सदर उड्डाणपुलाच्या कामाचे भूमिपूजन होईल, असा विश्वास आमदार बापूसाहेब पठारे यांनी व्यक्त केला. यावर आपली काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.